मित्रांनो, समोरच्याने चूक केल्यावर बोलावं लागतं. माझं कोणाशीही वैर नाही. समोरचा जर चुकत असेल, समोरचा जर महामानवांची बदनामी करत असेल, समोरचा जर छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करत असेल, शाहू महाराजांची बदनामी करत असेल, महात्मा फुलेंची बदनामी करत असेल, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी करत असेल, अण्णाभाऊ साठेंची बदनामी करत असेल, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची बदनामी करत असेल, तर मित्रांनो अशा वेळी बोलावं लागतं, गप्प बसून चालणार नाही. मित्रांनो, विषय गंभीर आहे, अनेकांना याच्याशी देणं घेणं नाही, परंतु मी माझं कर्तव्य पार पाडत राहणार. आणि या अनुषंगाने हा गोविंदगिरी नावाचा जो व्यक्ती आहे हा वारकरी संप्रदायामध्ये शिरून वारकरी संप्रदायाला बदनाम करण्याचं काम करतो. वारकरी संप्रदायाचे अनेक महाराज मंडळी, कीर्तनकार मंडळी याच्या आहारी गेलेले आहेत आणि हा हमेशा या वारकरी संप्रदायाच्या विचारपीठाचा आधार घेऊन हमेशा छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करण्याचं काम करतो. वरवर हा गोविंदगिरी असं दाखवतो, मी फार मोठा शिवभक्त आहे, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी माझ्या मनामध्ये खूप खूप प्रेम आहे असं तो वरवर दाखवतो, परंतु ॲक्च्युअल तसं नाही. फक्त स्वतःच्या रामदास स्वामींना प्रेझेंट करण्यासाठी, मोठं करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर करायचा. आणि आज रामदास नवमी असल्यामुळे त्या निमित्ताने या गोविंदगिरीने पोस्ट करताना परत छत्रपती शिवाजी महाराजांशी रामदास स्वामींचा संबंध जोडला. लक्षात घ्या, रामदास स्वामींची जयंती रामनवमी वगैरे आहे, त्यानिमित्त त्यांना वंदन, हार्दिक शुभेच्छा. रामदास स्वामींशी आमचं कसलंही वैर नाही, लक्षात घ्या. त्यांच्याविषयी आदर आहे, त्यांनी मनाचे श्लोक लिहिलेला आहे, काव्य लिहिलेलं आहे, संन्यासी आहेत, त्यांचं कार्य आहे, त्यांच्या समाजासाठी कार्य आहे. लक्षात घ्या, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. अनेक लोकांना त्यांनी उपदेशही केलेला आहे, याच्याशी काही देणं घेणं नाही, उलट त्याचं स्वागत आहे. परंतु तुम्ही विनाकारण, मी अनेक वेळा रामदास भक्तांना समजून सांगितलेलं आहे, अरे कशाला हे वाद करता, कशाला या वादात पडता, आपण सारे मिळून मिसळून राहू. तुम्ही रामदास स्वामीचे भक्त, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त. लक्षात ठेवा, आम्हालाही रामदास स्वामी प्रिय आहेत, काही अडचण नाही. तुम्हालाही छत्रपती शिवाजी महाराज प्रिय आहेत, काही अडचण नाही. परंतु विनाकारण त्या दोघांची कधीही भेट झालेली नाही, तसा कोणताही ऐतिहासिक पुरावा समकालीन उपलब्ध नाही. आणि त्यामुळे विनाकारण जर तुम्ही असा संबंध जोडत असाल त्यामुळे वितुष्ट निर्माण होतं, त्यामुळे वादाला ठिणगी पडते. एवढं साधं सोपं सरळ आमचं म्हणणं आहे. परंतु हे जर तुमच्या डोक्यामध्ये जर बसत नसेल, पुन्हा मग तुम्ही अशा पोस्ट करता, असं लिहिता, एखाद्या वेळेस असं बोलता, मग पुन्हा आम्हाला बोलावं लागतं, लक्षात घ्या. आणि को देवेंद्र फडणवीस फॉर महाराष्ट्र वगैरे नावाचं एक पेज आहे, कोण त्यांचा समर्थक चालवत असेल किंवा ते चालवत असतील, कोण चालवत असेल, त्यामध्ये सुद्धा त्यांनी पुन्हा अशीच पोस्ट केलेली आहे. आणि मग मित्रांनो बोलावं लागतं, राग येतो. एकनाथ शिंदे यांनी पोस्ट केलेली आहे, परंतु बघा एकनाथ शिंदेंनी पोस्ट केली, रामदास स्वामींना त्यांनी शुभेच्छा दिल्या, काही अडचण नाही ना, अनेक मंत्र्यांनी दिल्या, काही अडचण नाही. परंतु तुम्ही काही लोकांनी ठराविक विनाकारण असा शिवरायांचा अपमान केलेला आहे. हा महाराष्ट्र हे खपवून घेणार नाही, महाराष्ट्रच नाही देश पातळीवर सुद्धा हे खपवून घेतलं जाणार नाही, हे या लक्षात ठेवा. काही मोजक्या गोविंदगिरी सारख्या लोकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता याला एकेरी मी का बोलतो, काही जण असं म्हणतील की हा गोविंदगिरी राम मंदिराचा ट्रस्टी आहे वगैरे वगैरे, पार प्रधानमंत्र्यांसोबत या याची ओळख आहे, उठबस आहे, ह्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. आमच्यासाठी जो शिवरायांचा अपमान करेल तो त्याला आम्ही अजिबात खपवून घेणार नाही म्हणजे नाही, लक्षात घ्या. हा, त्याने एकदा छत्रपती शिवाजी महाराजांची नाक घासून माफी मागावी आणि सांगावं यापुढे मी शिवरायांची बदनामी करणार नाही, मग मी त्यावेळेस स्वतःहून आदरणीय गोविंदगिरीजी असं म्हणेल, परंतु तोपर्यंत नाही. आमच्यासाठी आमच्यासाठी तुम्हाला अगोदरच सांगितलं, महामानव आणि वारकरी साधू संत हे सर्वोपरी आहेत, त्यांच्यापेक्षा मोठं कोणीही नाही. त्यांचा अस्सल समकालीन साधनामध्ये असणारा जो इतिहास आहे तोच प्रमाण आहे, लक्षात ठेवा. तुम्ही असं खोटा इतिहास खपवून घेणार नाहीत. संविधान आहे, लक्षात ठेवा, कायद्याचं राज्य आहे, तुमचं मनूचं राज्य नाही. तुमची विषमतावादी व्यवस्था येथे चालणार नाही. येथे जे सत्य आहे तेच चालेल, लक्षात घ्या. त्यामुळे सुधरा. तुम्हाला असं वाटत असेल की तुमची सत्ता आहे, हा तुमचा भ्रम आहे, लक्षात घ्या. सत्ता कोणाचीही असो, येथे नाणं चालणार. शिवराय फुले शाहू आंबेडकर वारकरी साधू संत हे अस्सल नाणंच चालणार, लक्षात ठेवा. आणि या गोविंदगिरीचा परत एकदा निषेध लक्षात ठेवा. बाकी हे जे शिवकीर्तनकार शिवव्याख्याते आहेत यांना काही देणं घेणं नाही, यांना फक्त स्वतःचं पोट भरायचं आहे, यांना शिवरायांच्या बदनामीशी काही देणं घेणं नाही. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.